नमस्कार मंडळी, आपले यूट्यूब चॅनलचे नाव आहे मराठी भक्ती गीत वाणी. आज आपण नेहमीप्रमाणेच पवनसुत हनुमानजी यांचे भजन ऐकणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. भव्य तुझी राम भक्ती भव्य तुझे काया, बालपणी गेला सेतू सूर्य धराया. हा धरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू उडान. तळहातावर आला घेऊन पंच प्राण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली श्रीलंका, तेथे राम नामाचा तू वाजविला डंका रे डंका, तिथं राम नामाचा तू वाजविला डंका. दैत्य खडबडले परिहसले बिभीषण, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिले फोडून मोठी राम कुठे आटला. उघडून आपली छाती दाविले श्री प्रभु भगवान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान, अंजनी च्या सुता तुला रामाचे वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान, एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.
परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. आईच्या उदरी असता फार दुःख हो मला, हो फार दुःख हो मला. त्यातून मजला बाहेर काढा, नाही विसरणार तुला, हो नाही विसरणार तुला. बाहेर आला बदलून गेला, बाहेर आला बदलून गेला, म्हणतो कौवा कौवा, माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. बालपणी मी खेळ खेळलो जमून पोर सारी, हो जमून पोर सारी. गिल्ली दांडू आट्या पाट्या खेळ मांडला दारी, हो खेळ मांडला दारी. खेळामध्ये रंगून गेलो, खेळामध्ये रंगून गेलो, नाही आठवले तुला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. ताकद गेली, हिम्मत गेली, शरीर डुगडुग झाले, हो शरीर डुगडुग झाले. नाक डोळे गळू लागले, धडना कोणी बोले, हो धडना कोणी बोले. परमेश्वराला हाक मारतो, परमेश्वराला हाक मारतो, लवकर ने रे मला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला. माझ्या कर्माने घोटाळा केला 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 केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. पूर्वजन्मीचे संत सांगती, ध्यानात याला ठेवा, हो ध्यानात याला ठेवा. दास प्रभू विनंती करतो, राहू द्या तुझ्या चरणाला, हो राहू द्या तुझ्या चरणाला. तुकड्या दास बंधू सांगते, तुकड्या दास बंधू सांगते, चुकेल 84चा फेरा, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला. परमेश्वराचे भजन करावे, परमेश्वराचे भजन करावे असे वाटते मला, माझ्या कर्माने घोटाळा केला. केला केला केला, माझ्या कर्माने घोटाळा केला.